चिकोत्रा धरणात जमीन गेलेले गणपती गुंडू चव्हाण गेल्या 27 वर्षांपासून सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत, पण निर्ढावलेल्या महसूल प्रशासनानं त्यांची दखल घेतलेली नाही. त्यामुळं 3 नोव्हेंबरपासून चव्हाण दाम्पत्य Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलनाला बसलं आहे, पण प्रशासनानं या आंदोलनाकडे सुद्धा दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ विजया चव्हाण यांनी जलसमाधीचा इशारा दिलाय.
आजरा तालुक्यातील चिकोत्रा प्रकल्पासाठी गणपती गुंडू चव्हाण यांची 10 एकर जमीन संपादित करण्यात आली. त्या बदल्यात चव्हाण यांना 4 एकर जमीन दिली होती. पण प्रकरण न्यायालयात गेलं आणि न्यायालयानं चव्हाण यांचा जमीन दिल्याचा आदेश रद्दबातल ठरवला. तेव्हापासून चव्हाण कुटुंब पुनर्वसनासाठी धडपडतंय. गेल्या 27 वर्षांपासून चव्हाण यांचा लढा सुरू आहे, पण गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनानं दखल घेतलेली नाही. त्यामुळे 3 नोव्हेंबरपासून गणपती चव्हाण आणि त्यांची पत्नी विजया यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन सुरू केलंय. प्रशासनानं बेदखल केल्याच्या निषेधार्थ विजया चव्हाण यांनी जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय. ज्यांनी धरणासाठी जमीन दिली त्यांना न्याय मिळवण्यासाठी 27 वर्ष संघर्ष करावा लागतोय, यासारखं दुर्दैव नाही, अशी प्रतिक्रिया समाजवादी पार्टीचे शिवाजीराव परुळेकर यांनी आंदोलनस्थळी भेट दिल्यानंतर दिली.